ये देवेंद्र फडणवीस ये कह रहे हैं पवार साहब कि आप लोग राजनीति कर रहे हैं, जानबूझ के इस पूरे मामले को लेकर पॉलिटिसाइज करने की कोशिश एम बी ए कर रहा है।
सीधी बात है, यहाँ राजनीति क्या है? असं आहे, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक गोष्ट लोकांना भावली आणि ती म्हणजे त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये रांझ्याच्या पात्राने एका मुलीला तिचा अत्याचार केले आणि ही तक्रार शिवाजी महाराजांच्याकडे आल्याच्या नंतर त्यांनी त्याचे दोन्ही हात कलम केले आणि अशा प्रवृत्तीच्या संबंधीची नीती माझी काय आहे हे समज जनतेच्या समोर त्यांनी ठेवलं. एका भगिनीला त्रास दिला, त्याच्यावर इतके सक्त निर्णय त्यांनी घेतला. आज असा निर्णय घेणारा आणि त्याची फसवणुकीची सौर ज्यावेळी तयार करून आली आणि ती करण्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला, त्यामुळं आज ती मूर्ती उद्ध्वस्त झाल्यासारखी दिसते. कुणी सांगतं वाऱ्याचा वेग होता, आणखी काय कारण होतं. जिथं प्रधानमंत्री स्वतः जाऊन आले, त्यांच्या हस्ते याचं अनावरण झालं. आज त्या ठिकाणी भ्रष्टाचार किती टोकाला पोहोचलेला आहे. कुठं भ्रष्टाचारी भूमिका घेऊ नये याचं तारतम्य सुद्धा या सरकारमध्ये नाही. त्यामुळं शेवटी लोकांच्या जी तीव्र भावना आहे ती आज या कार्यक्रमाच्या वतीने पुरी करावी म्हणूनच आम्ही तिघांनी आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आवाहन करून हा कार्यक्रम हातात घेतला.